नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज के डी एम सी आयुक्तांनी तीन हजार तीनशे कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ नसल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. तर या अर्थसंकल्पात शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, घनकचरा व्यवस्थापनाची चांगली सुविधा, उद्यान व नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी तरतूद केली आहे. kalyan dombivli शहरात विविध रस्ते व पुलांचे काम सुरू आहे. त्याला गती देण्यासाठी विविध उपाययोजना बजेटच्या माध्यमातून करण्यात आल्या आहेत. नागरिकांच्या सुविधांसाठी ई गव्हर्नन्सवर देखील भर देण्यात आल्याचे आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितले.
आपण तेहतीसशे एकसष्ट कोटीचा बजेट kalyan dombivali महानगरपालिकेचा आज सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, लोकांसाठी घनकचरा व्यवस्थापनाची चांगली सुविधा आणि उद्यान व इतर नागरिक सोयी सुविधा जी आहे त्याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे. ऑलरेडी आपल्या वेगवेगळ्या रस्त्या, पुलाचं मेजर प्रोजेक्टचं काम सुरू आहे. त्याला गती देण्याच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना आपण बजेटमध्ये केलेले आहे. आणि नागरिकांसाठी kalyan dombivali महानगरपालिका जास्त सिटिझन फ्रेंडली होईल या अनुषंगाने आपण ई गव्हर्नन्सच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर या बजेट अंतर्गत भर दिलेला आहे.
प्रामुख्याने यामध्ये
आपण यावर्षी सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अंतर्गत कलेक्शन अँड ट्रान्सपोर्ट साठी कॉ सर्व्हिस बेसिसवर आपण एक मॉड्यूल इंटिग्रेटेड तयार केलेला आहे. त्यामध्ये अत्याधुनिक व्हेकल्स, स्ट्रीट स्वीपिंगसाठी पॉवर स्वीपर्स, हुक लोडर्स आणि मॅनपॉवर, तसेच डिजिटल पद्धतीने तक्रारीचं निवारण असा एक integrated solid waste management plan तयार केलेला आहे आणि ते ते आपला एप्रिल अंती आपल्याकडे सुरू होणार आहे.
उत्पन्न आणि खर्चात काही तूट आहे, ती कशी भरून
आपल्याकडे तेहतीसशे एकसष्ट पॉईंट पंचवीस कोटीचा जमा तसेच तेहतीसशे एकसष्ट कोटीचा खर्च दाखव आपण आपल्या बजेटमध्ये समोर मांडला आहे. आणि उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळे प्रयत्न आपण यावर्षी उचललेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने जे आपल्या वेगळ्या प्रॉपर्टीज आहेत वेगवेगळ्या, त्यांचं सर्वेक्षण करून अंडर असेस्ड आणि अनअसेस्ड या प्रॉपर्टीजचा शेअर शोध घेऊन आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करण्याचं नियोजन करतोय. सोबतच आपल्या जे महानगरपालिकेच्या मालमत्ता आहे त्यांची योग्य विल्हेवाट लावून जे आपण ऑक्शन करू शकतो ते ऑक्शन करून मॉनिटाईज करतोय. यासोबतच जे लीजवर दिलेले आहे, ज्यांची लीज संपलेली आहे, या सर्वांची मॅनेजमेंटसाठी आपण एस्टेट मॅनेजमेंट मॉड्यूल यावर्षीपासून कार्यान्वित करतोय, जेणेकरून या सर्व सिस्टममधनं आपल्या जे मालमत्ता विभाग आहे त्याचा उत्पन्न वाढेल.
करवाढ केली.
अ, करवाढ ना करण्याचा निर्णय अ, आपण kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये घेतलेला आहे. आपला ऑलरेडी एक प्रकल्प सुरू आहे, जो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या नॉर्मप्रमाणे आपला सध्याचा जो प्रॉपर्टी टॅक्स सिस्टम आहे त्याला कॅपिटल व्हॅल्यू बेस्ड, जसा की बृहन्मुंबई कॉर्पोरेशनमध्ये आहे, त्याच्यावर नेऊन जाण्यासाठी आपण अ, सल्लागाराची नियुक्ती केलेली आहे. हे सगळं करत असताना आपण याची काळजी घेणार आहोत की आज रोजी जो टॅक्स नागरिकांना पे करावा लागतोय त्याच्यापेक्षा फार मोठा वाटा त्यांच्यावर येणार नाही, पण सोबतच जे रॅशनलायझेशन आहे प्रॉपर्टी टॅक्समध्ये ते येऊन जाईल. हे सगळं झाल्यानंतर जे टॅक्स लावणं आणि टॅक्स लोकांसाठी समजून घेणं अ, सोपं होणार आहे आणि निश्चितपणे यातून लॉंग टर्ममध्ये महानगरपालिकेला अ, उत्पन्नात वाढ मिळणार आहे. यामुळे करवाढ ना करता आपण या सिस्टमवर जाण्याच्या अनुषंगाने कारवाई पुढच्या वर्षापासून करणार आहोत.